जय शिवराय मित्रांनो, आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे मी भूम तालुक्यातील जांब या गावाला. तर गाव माझ्या मावशी म्हणा, पण इथं मंदिर आहे. त्या मंदिरापासून इथंच काय अंतरावर हे मावशीचं घर आहे आणि इथंच बाजूला लावली आहे आपली ही दुर्गासेवक म्हणून आरवण. तर तुम्ही बघू शकता ही नजारा जबरदस्त आहे. नजारा बघा तुम्ही. तसंच गावाच्या कडे बाजूला डोंगर आहे, डोंगर आहे. डोंगराच्या इथंच महादेव मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर इथून असंच काठावर नदी वाहते आहे. हे बघा नदी, नदीचा नजारा बघा तुम्ही, जबरदस्त आहे. पण ज्या टायमाला पूर आला होता त्या टायमाला हे नदीचं पाणी इथपर्यंत आलेलं आहे. म्हणजे पाणी इथपर्यंत म्हणण्यापेक्षा या घराच्या पाण्या पायरीपर्यंत आलं होतं पाणी, तरी पण आता नदीचं इतकं हे आहे. हे बघा कसं दिसतंय जबरदस्त व्ह्यू. हां, हे असा व्हिडिओ आहे. तर बघा तुम्ही, हे पाणी आणखीन पण मजबूत होते लांबपर्यंत. बघा हा नदीचा प्रवाह, या पुलाच्या पलीकडे एक डोंगर माथ्याच्या इकडे एक मोठं तळ आहे, त्या तळ्यातून हा पाण्याचा प्रवाह येतो इकडे. हे बघा, या गावाला आतापर्यंत रोड नव्हता, पण आता हे पूल झालेला आहे. मीच लय दिवसात आलो, त्यामुळे काही मी सांगता येणार नाही कधी पूल झाला आहे ते. हे बघा कसलं जबरदस्त आहे. चला पुढं आणखीन दाखवतो तुम्हाला मी एक मिनटं. हे जुना पाण्याचा आड, पाणी भरायची पद्धती बघा. इथेच काठावर नदी. जर का आले तुम्ही भूम तालुक्यात तर हे गावाला अवश्य भेट द्या. गाव जबर असं जबरदस्त आहे, बघण्यासारखं आनंद, निसर्ग वातावरण. याच काठावून असं दिसतंय बघा तुम्हाला. बघा इथं ही नदी वाहते आहे, पलीकडे महादेव मंदिर आहे. त्या डोंगरात महादेव मंदिराच्या पलीकडे पूर्ण डोंगर आहेत, असे डोंगर बघून घ्या. आता जरा पाण्याचा प्रवाह कमी आहे, पाणी ज्या टायमाला वाहत असेल त्या टायमाला कसं असेल बघा तुम्ही. इकडे इथून नदीचे ट्रॅक्टर, ही नदी. चला आजच्या व्हिडिओसाठी आपला एवढा सीन बास होता, बस नाद नाही करायचा. व्हिडिओ जरा जास्त पाणी असताना आला असता तर एक नंबर होता. आता आपण पाणी कमी असताना आले, त्यामुळे आपण काय सांगता शकत नाही आपल्याला कसं असेल आणि कसं नाही ते. पण फक्त बघा पूर्ण हे जे दिसतंय हे पूर्ण सगळं पाण्याच्या प्रवाहाने वाहत होतं. नदी लय लहान आहे पण लय मोठी झाली, इतकं मोठं वाहत आहे. बघून घ्या हे गावचा नजारा आहे. हे असं दिवस परत पुन्हा नाही ती, आणि गाव खेड्यातच भेटणार आहे, फक्त शहरात फिरत तर नाही विषय याचा. कारण हे गाया धुणं, पाण्यात धुणं, भांडी करणं, हे करणं सगळं इकडंच. हे बघा एकदा, हे गावात गावात रस्ता जातो, ही नदी इकडं वाहती. ही नदीच्या काठावरची घरं आहेत. नदीच्या काठावरची घरं बघून घ्या तुम्ही कसली आहे ती. इथं नदी. बघा हे आहे गाव जांब.
इथं काय माहिती नाही, पण शासकीय ऑफिस आहे. त्या बाजूला नदी. व्हिडिओची सुरुवात आणि व्हिडिओचा एंड तर आपल्याच गाडीपाशी. चला बघा हा सीन झालेली आपली गाडी. हे तुम्ही व्हिडिओ बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला हा महाराजांचा भगवा झेंडा. ओकेच, धन्यवाद.